नमस्ते, रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज मरांडेपाडा, भिवंडी तालुका येथील शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिराच्या भव्य उद्घाटन प्रसंगाबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. शिव छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य असं मंदिर शिवप्रतिष्ठा मरांडेपाडा यांनी बांधण्या बांधलेलं आहे आणि चार एकर परिसरामध्ये मरांडेपाडा या ठिकाणी शिवप्रतिष्ठानतर्फे बांधण्यात आलेलं शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर हे भिवंडी तालुक्यात तसेच ठाणे परिसरामध्ये एक कुतूहलाचा विषय आहे. लोकांनी लोकवर्गणीतून महाराष्ट्राची अस्मिता असलेलं शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचं मंदिर उभं करणं, लोकवर्ण वर्गणी काढून आणि या मंदिराच्या प्रसंगी सुमारे दोन ते तीन दिवस मोठ्या संख्येनं या ठिकाणी लोकांनी सहभाग दिला. आजूबाजूच्या परिसरातील कार्यकर्ते यांनी या ठिकाणी भेट दिली आणि आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या या हस्ते मंदिराचं ओपनिंग होणार आहे. या मंदिराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. याबद्दल आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.